रामराम मंडळी, मी विनोद चौधरी वर्ध्यावरून. मित्रांनो, हा प्लॉट जो आहे हा 4 फुटाच्या बेडवर आहे. मी 4 फुटाचे बेड पाडले होते. ह्या वर्षीपासून SRT पद्धतीने शेती करायची जे ठरवलं होतं, तर हे 4 फुटाचे बेड आहे आणि हे माझ्या स्वतःच्या वावरात नाही आहे. बघा, 3 वर्षासाठी मी हे शेत मक्त्याने केलं. मक्त्यानं म्हणजे भाडेतत्वावर केलं. पहिले हे शेत पडीत होतं, 2-3 वर्ष पडीत होतं. कोणीच याला मक्त्यानं बटेनं कोणीच ह्या शेताला केलेलं नव्हतं. म्हणजे पडीत जमीन होती 2 वर्षाची. पहिले वाहतीत होतं, नंतर 2 वर्षाची पडीत जमीन होती. तर मी हा जो आवड आहे हा वेगळा आवड, वरचा आवड, आणि हा जो आवड आहे तर हा आवड पानबसन आहे. पानबसन म्हणजे अति पाऊस झाला की सर्वत्र पाणी साचून असते आणि लवकर पाजारा येतो ह्या जमिनीला. तर मी ही करता वेळेसच जमीन जी आहे 3 वर्षाची केली. तर 3 वर्ष जमीन केली. त्यानंतर माझ्या शेतात पण 4 फुटाची बेड पाडून घेतली मी. माझे शेत 2 आणि 1.5 3.5 एकरमध्ये मी 4 फुटाची बेड घरच्या वावरात फाडून घेतले. माझ्याकडे घरचं वावर 10 एकर आहे, त्यामधून 5 एकर तिथे सोयाबीन आहे. त्या 5 एकरमधून 3 एकर सपाट जागेवर आहे आणि 1.5 एकर असं आहे बेडवर आणि 2 एकर पराठी आहे, ती पण चांगली आहे. तर हे 4 फुटाची बेड आहे आणि आज ह्या तारखेला, आजच्या तारखेला ही लागवड आहे 28 आणि 27 ह्या 2 तारखेची. म्हणजे टोकन यंत्राने केल्यामुळं कसं हे 2.5 एकराचं क्षेत्र आहे, तर ह्या 2.5 एकराच्या क्षेत्राला टोकन यंत्र केल्यामुळं 2 दिवस लागले आणि आपण घरच्या घरी केलं. मजूर ह्या वर्षी मी माझ्याकडे 15 एकर जमीन झालेली आहे, स्वतःच फवारे मारले तणनाशकचे, बीजनाशकचे वर आणि सगळेच स्वतःच मारले, कारण ह्या वर्षी पैसा बाहेर द्यायचा नाही असं मी ठरवलं होतं. तर हे 4 फुटाचे बेड आहे आणि हे 4 फुटाचे बेडमध्ये सोयाबीन पाहू शकता. माझं घरचं मागला व्हिडिओ तुम्ही बघितलाच, घरचं भरकं वावर आहे, 5 एकरचं सोयाबीन ते गेलंच, ते वाळलं. आणि हे जे शेत आहे हे काळीचं आहे, चांगलं आहे. इथलं सोयाबीन बघा, मांडीच्या जवळजवळ आहे. तरी तरी मी याच्यावर फक्त एकच फवारणी केली, एकच. तणनाशकी फवारणी झाल्यानंतरच्या बाद ह्युमिक ॲसिड आणि अळीनाशक, बस हे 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 दोनच मारलेले आहे मी फवारणी केली. आता हे जे आहे, आता बेडवर शेती करायची हे तर मी ठरवलंच होतं, पण नंतर आता 2 तास ओढायची की 3 तास ओढायची हे ठरलेलं नव्हतं की इथं किती तास नक्की ओढायचे. तर हे जे तास जे ओढले मी, तर हे 3 ओढले. आणि तुम्ही हे YouTube चॅनलबद्दल माहिती असेल, कृषी मित्र राजू ह्या चॅनलवर पाहून मी हे तीन लाईनी ओढल्या आहे ह्या सोयाबीनमध्ये. आणि तर आजच्या घडीला हे सोयाबीन जे आहे आज खरंच हे बघू शकता. आणि हां, उत्पन्नाची याच्यामध्ये वाढ होण्याची हमी निश्चित राहते, कारण याला हे काडी करते. तुमच्या जेवढ्या म्हणजे खरंच पारंपरिकचं बघितलं, पारंपरिकमध्ये कसं असते, काडी लहान असते, शेंगा 2-4 शेंगाच्या 4-5 शेंगाच्या वर लागत नाही. आणि पण हे जबरदस्त. आता याचा रिझल्ट, याचा व्हिडिओ जो आहे नंतर मी उत्पन्न निघाल्यावर तर टाकीनच. पण हे सोयाबीन असं बसलेलं आहे. पुढे हे तर भरक आहे, आपण जिथं उभं आहे थोडं भरक आहे, पण हे पुढं जर गेलो तर जबरदस्त, कुठलंही टॉनिक नाही, काय नाही, फक्त ह्युमिक ॲसिड. तुम्हाला सांगितलं ह्युमिक ॲसिड एक. आणि हे जे झाडं वाकले आहे हे रोई, आमच्याकडं रोयाचा खूप प्रादुर्भाव आहे. तर शेतकरी मित्रांनो असं आहे. आणि नक्कीच लोक म्हणते निसरा होते, मग बेड कशाला पाहिजे, हे कशाला पाहिजे, ते कशाला पाहिजे. पण बेडचे फायदे इतके अनमोल फायदे आहे. कसं आहे, बेड असल्याकारणानं तुमची जमीन अशी भुसभुशीत राहते. म्हणजे भुसभुशीत म्हणजे आता बघा हे बेड आहे, डवरणी नाही, खुरपणी नाही. हां बघा तण दिसते तुम्हाला कुठं, तणही नाही, तणनाशक मारल्याच्यानं पहिलेच. तर जमीन कडक आलेली नाही, नाहीतर जे आपण डवरणी करतो तेव्हा मुळ्या तुटते, याच्यावर आपण डवरणी करू शकत नाही, म्हणून मुळ्या तुटत नाही, मुळ्या तुटत नाही, त्याने वाढ कधी रोखत नाही आणि काहीही फरक पडत नाही. आणि नेहमी वापसा असते.
नेहमी वापसा असते. अजून पुष्कळ आहे. आता काय सांगायचं मलाही माहीत नाही, पण आहे पुष्कळ आहे. तर हे एक सोयाबीन आहे आणि ह्या सोयाबीन आणि हो, जेव्हा याच्यामध्ये थोडं थोडं गवत होतं, हे तुम्हाला दिसत वाढलेलं वाढलेलं गवत दिसत असेल, ते मी सुरुवातीला हे पेरणी केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी मिरा एकत्र पण मारलं होतं, म्हणजे बाकीचं मोठं मोठं गवत होतं त्यासाठी काही फरक नाही पडला. पहिलंच वर्ष आहे तर काहीही फरक मला तसा जाणवला नाही. तर हे असा प्लॉट आहे आणि ह्या प्लॉटचं तीन तीन लाईनी आता, आणि जर उत्पन्न झालंच तर मी तर श्रेय माझं त्याच माणसाला असतील, कृषी मित्र राजू YouTube channel. त्या माणसाचं मी पाहिलं, अजूनही त्या माणसाशी काही संपर्क साधला नाही, काही नाही, फक्त यूट्यूबवरती व्हिडिओ बघून बघून त्या माणसासारखं केलं. फक्त फवारणी मी जास्त घेतली नाही, कारण ते घरचं सोयाबीन जे पिवळं पडून वाढलं त्यापुढं मनस्थिती जाग्यावर नव्हती, असं झालं होतं तिथं. इथं एक थोडंसं दिसते काहीतरी आपल्याला, असं थोडंसं झालं होतं, म्हणजे तिथं पूर्ण वाढलं. पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीतच आहे. तर म्हणून ते आपण काही जास्त फवार घेतले नाही. आता फुलोरा अवस्था आहे, फुलोरा अवस्थेमध्ये काय आता फवारा घ्यायचा नाही. सरळ याची जेव्हा शेंगामध्ये रूपांतर होईल बारीक बारीक, तेव्हा अळीनाशक आणि शेंगा भरण्यासाठी एखादी विद्राव्य खत फवारणी करून टाकू. तर मित्रा, असं सोयाबीन आहे आपलं. आणि खरंच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कसं आहे, आपण जो अनुभवाचे बोल आहे, अनुभवाचे जे अनुभवातून जे आपल्याला ज्ञान आलं, म्हणजे कसं आता आपण काहीतरी नवीन आपलं कसं आहे, पहिल्यापासून मी काहीतरी नवीन करण्याच्या शोधामध्ये असतो, लोक हसते. आता मी हे 4 फुटाचे बेड पाडले तेव्हापासूनही लोक हसले, पण आत्ता सोयाबीन पाहून थोडीशी हसणाऱ्याची थोडे धागेदोरे तुटले. आता ते पस्तावल्यासारखेशी करते का, आपण सालं केलं असतं तर बरं झालं असतं. पण हे SRT पद्धतीचं कसं आहे, SRT पद्धतीचं कसं आहे, ए भाऊ शांत ना रे, ए भाऊ इथं बसला आहे, ए भाऊ.
हां, तर SRT पद्धती कसं आहे, आता हे सोयाबीन आहे, सोयाबीन सोंगणी झाली, लगेच दुसऱ्या दिवशी तण असलं, गवत असलं, मिरा 71 किंवा ग्लायफोसेट, म्हणजे मिरा 71मध्ये ग्लायफोसेटच असते, पण ते 71% असते. तर तणनाशक मारायचं उत्तम आणि लगेच टोकन यंत्रानं हरभरा टोकन करायचा. आणि लोकांपेक्षा कसं आहे, 20-25 दिवस अगोदर टोकन होते, झंझट राहत नाही, मस्त. धन्यवाद राजूभाऊ. ते मी सपाट जमिनीवर ते पण टोकन केलं तुझे पाहू बघू बघू, पण ते कसं आहे, भरकं असल्या कारण आमच्या वर्धेमध्ये भरकी सोयाबीन वाळत गेले आहे. तर यार ते अर्ध जास्त रस्त्यानंच लागलं. आणि साला पीक विमा काढू राहिलो मी, 4 दिवस झाले, म्हणजे 1 तारखेपासून काढवला, आजची मला वाटतं 7 तारीख आहे. 1 तारखेपासून पीक विम्याच्या मागं लागलो, पीक विमा अजूनही निघत नाही. काही आधार कार्ड काम करत नाही, काही साईट काम करत नाही, ई सेवा केंद्रवाल्यापाशी फोटो वोटो पैसे वैसे सगळं काही ठेवून आहे. करणार काय, यंत्रणा बहुत ढिली आहे. तर असं आहे. तर ज्यांना आवडला असेल प्लॉट, लाईक करा, शेअर करा. आणि उत्पन्नाचा मी टाकतोच, उत्पन्न बघण्यासाठी तुम्हाला फॉलो आपलं सबस्क्राईब करावंच लागणार आहे चॅनल, तर त्याच्याशिवाय तुम्हाला कळणार नाही. तर ठीक आहे मग. तर आमच्या वर्धेमध्ये मागल्या व्हिडिओमध्ये मी कमेंट बघितलं, काही मित्राची होती वाढली. मित्रा, याच्यावर उपायच नाही, जे वाळलं ते वाळलं. आणि जो म्हणते हुमणी आहे त्यानं फक्त प्रूफ करून दाखवावं की हुमणीचा कारभार आहे माझ्या शेतामध्ये येऊन. तो मग सरकारी कृषी खात्याचा असो, प्रायव्हेटवाला असो, वैज्ञानिक असो, कृषी वैज्ञानिक कुठला पण चालते, फक्त त्यानं प्रूफ करून दाखवावं की हे हुमणीचं आहे किंवा उधळीचं आहे. पण ते दोन्ही याचं नाही आहे, दोन्ही याचं नाही आहे. चॅलेंज आहे आपलं. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. तर हे SRT शून्य मशागत असा प्लॉट आहे. पांडुरंग हरी.